नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का. या बड्या नेत्याचा शेकडो पदाधिकाऱ्यांसोबत राजीनामा. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. माढ्यात महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे करमाळ्याचे तालुका प्रमुख देवानंद बगल यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. ते लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. यापूर्वी मोहिते पाटील व नारायण आबा पाटलांनी देखील महायुतीला झटका दिलेला आहे. त्यातच आता अचानक बागल यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिल्याने माढ्यात भाजप उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या देखील अडचणी वाढलेल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या आधी अशा प्रकारचे राजीनामा सत्र सुरू झाल्यास नक्कीच भाजपला आणि शिंदे गटाला याचा तोटा होईल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे ठाकरे गट याच्यामध्ये देखील पक्षप्रवेश वाढत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.